नमस्कार मित्रांनो, आपला आहे अर्धी बंदी शेळी पालन व्यवसाय. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहात की लहान पिल्लांचे संगोपन कसे करायचे. लहान पिल्लू म्हणजे दोन महिन्याचं नाही, अडीच महिन्याचं नाही, तीन महिन्याचं नाही. लहान पिल्लू म्हणजे पिल्लू जन्मलेल्या पहिल्या दिवसापासून ते एक महिन्यापर्यंत पिल्ल्याची काय काळजी घेतली पाहिजे. जास्तीत जास्त पिल्लांची काळजी एक महिना ते एक दिवस ते एक महिना ह्या कालावधीमध्ये घेतली पाहिजे, जेणेकरून त्यांची रोगप्रतिकारशक्ती कमी असते. त्याच्यामुळं बघा मित्रांनो, आपल्याकडे हे पिल्ले आहेत तीन ते चार दिवसाचे लहान पिल्ले आहेत, तीन ते चार दिवसाचे. अशा पिल्लांची काय काळजी घेतली पाहिजे. लहानपणी असा एकच प्रॉब्लेम होऊ शकतो की ज्यांच्याकडे शेळ्या त्यांना माहिती असेल. मित्रांनो, हा जे पिल्लू आहे ना, ह्या ठिकाणी तुम्ही दाबून बघा, प्रेस करून बघा, तिथे एक बारीक गोळा असतो बॉल सारखा, त्याला बोका म्हणतात. हा जर बोका फुगला तर मित्रांनो खोटं नाही बोलत, मग सात ते आठ वर्षाचा अनुभव तुम्हाला सांगतो, सत्तर ते ऐंशी टक्के पिल्लू वाचण्याची शक्यता नसते. परत एकदा दाखवतो, हे जे पिल्लू आहे त्याच्या आतमध्ये बघा, तुम्ही दाबून प्रेस करून बघा, त्याला बोका म्हणतात, बॉल सारखा असतो गोल. त्याच्यामुळं ती काळजी घेतली पाहिजे. आता समजा ह्या लहान पिल्लाला आपण इंजेक्शन देऊ शकत नाही किंवा लसीकरण करू शकत नाही किंवा आपण त्याला दंताचं औषध देऊ शकत नाही, मग काय केलं पाहिजे? आजारी पडू नये म्हणून, असं म्हणत नाही की आपण ते औषध पाजलं की ते ओके होईल म्हणून, पण आजारी पडू नये म्हणून आपण काळजी घेतली पाहिजे. हे पिंकू नावाचं औषध आहे, मेडिकलमध्ये पन्नास पंचावन्न रुपयाला भेटतं, आपण लहानपणापासून बघतो. पिंकू नावाचं औषध आहे. मी हे औषध पिल्लू जन्मल्यानंतर तीन ते चार दिवसानंतर पिल्लांना दोन ते अडीच एम एल किंवा तीन एम एल असं पाजवतो, असं तीन दिवस कंटिन्यू. कुठला पण एक दिवस ठरवा, म्हणजे कुठला पण एक टायमिंग ठरवा, सकाळी किंवा संध्याकाळ, दिवसात असं एक वेळा असं तीन दिवस द्या. मी देतो म्हणून तुम्हाला सांगतो, मी असं म्हणत नाही तुम्ही औषध द्या म्हणून. तुम्ही डॉक्टरचा सल्ला घ्या, डॉक्टरांचा विचार घ्या आणि तुम्ही तुमचा पुढचा निर्णय घ्या. किती छान पिल्ले आहेत. आपण एवढे सांगितलं किंवा लहान पिल्लांना पिंक औषध का द्यायचं, की ते आजारी पडू नये म्हणून द्यायचं, कारण त्यांची रोग प्रतिकारशक्ती वाढती. त्याच्यामुळं आपण ते पिंको औषध तीन दिवस झाले की पिल्लांना द्यायचं तीन दिवस. आणि पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगतो की पिल्लू आठ दिवसात झाल्यानंतर त्याला कोणतं औषध द्यायचं, कोणतं लसीकरण करायचं ते तुम्हाला सांगतो. धन्यवाद मित्रांनो.